श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्यापासून चालू होत आहे खरमास. खरमास नेमकं कशाला म्हणतात हे आपण आज जाणून घेऊयात. तर बघा, जेव्हा सूर्य धनु आणि मीन राशीत प्रवेश करतो तेव्हा खरमासाला सुरुवात होते. धनु आणि मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे. सूर्याच्या संपर्कात आल्याने देवगुरु गुरुचा शुभ प्रभाव कमी आणि क्षीण होतो. त्यामुळे धनु आणि मीन राशीत सूर्यदेवाच्या संक्रमणादरम्यान खरमास होतो. या काळात शुभ कार्ये होत नाहीत. धार्मिक मान्यतेनुसार अशी संधी वर्षातून दोनदा येते. एक खरमास मार्चच्या मध्यापासून ते एप्रिलच्या मध्यापर्यंत आणि दुसरा खरमास डिसेंबर मध्यापासून ते जानेवारीच्या मध्यापर्यंत असतो. 14 मार्च 2024 रोजी सूर्य कुंभ राशीतून निघून दुपारी 12:34 मीन राशीत प्रवेश करेल. सूर्यदेव कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश केल्याने खरमासाची सुरुवात होईल. या दरम्यान सूर्यदेव 17 मार्चला उत्तर भाद्रपद प्रवेश करतील आणि 31 मार्चला रेवती नक्षत्रात प्रवेश करतील. तर खरमास हा 13 एप्रिल 2024 रोजी संपेल. तर बघा, या खरमासामध्ये लग्न, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी शुभ कार्यांसाठी शुभ मुहूर्त नसतात. या दिवसांमध्ये मंत्रोपचार, दान, नदीस्नान, तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची परंपरा आहे. या परंपरेमुळे खरमास दिवसात सर्व पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी मोठ्या संख्येने लोक येत असतात. तसेच बघा, पौराणिक महत्त्व असलेल्या मंदिरामध्ये भाविकांचीही गर्दी खूप असते. तर खरमास हा पूजेच्या दृष्टिकोनातून खूप शुभ मानला जातो. या महिन्यात विवाह, गृहस्थापना, नवीन कार्याची सुरुवात यासारख्या कार्यांसाठी शुभ मुहूर्त नसतात. मात्र या महिन्यात शास्त्राचे पठण करण्याची परंपरा आहे. खरमासाचा प्रत्येक दिवस हा धार्मिक लाभ मिळवण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तर या महिन्यात केलेली उपासना, मंत्रोच्चार आणि दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तर बघा, त्याचबरोबर खरमासामध्ये सकाळी लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यमंत्राचा जप करावा. यामुळे ग्रहांचा राजा सूर्यदेवाची कृपा आपल्यावर कायम राहते. सूर्याच्या कृपेने आपले नशीब हे बलवान होते अशी मान्यता आहे. खरमासात भगवान विष्णूंची उपासना करणे सुद्धा खूप फलदायी मानले जाते. त्याचबरोबर बघा, हिंदू धर्मात दानधर्माला खूप महत्त्व आहे. दान केल्याने तुमचे कर्म सुधारतात आणि दानाचे फळ तुम्हाला मृत्यूनंतरही मिळत असते. तर बघा, त्याचबरोबर घरात सुख समृद्धी नांदते. गरीब आणि गरजूंना अन्नदान केल्याने तुमच्यावरील सर्व संकटे दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही गरजू लोकांना धान्य, फळे, कपडे आणि पाणी दान केल्याने शिवाय भुकेलेल्या पशु पक्ष्यांनाही अन्नदान केल्याने आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. दोर दूर करण्यासाठी आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे गाईला हिरवे गवत खायला द्यावे. यामुळे आपल्याला याचा खूप फायदा होतो आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा आपले कुठलेही ग्रहदोष असतील ते ग्रहदोष आपले दूर होण्यासाठी मदत करते. म्हणून बघा, या खरमासामध्ये आपल्याला जितक्या जास्त सेवा करणे शक्य होतील आपल्याला तितक्या जास्त सेवा आपल्याला करायला हव्यात. म्हणूनच बघा, उद्या 14 मार्च ते 13 एप्रिलपर्यंत खरमास हा सुरू होणार आहे. तर या महिन्यात आपण कुठलेही शुभ कार्य करणे हे वर्ज्य मानले जाते. त्याचबरोबर या खरमासामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा केल्याने आपल्या धनाची प्राप्ती होते. त्याचबरोबर बघा, या खरमासामध्ये आपल्याला जितक्या जास्त सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात. म्हणूनच हा खरमास हा धार्मिक कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.